नमस्कार, स्वागत आहे तुमचं Monika's Corner marathi. आजच्या व्हिडिओची सुरुवात शेतातून झालेली आहे. हे आहे माझ्या वडिलांच्या शेतातलं मस्त असे टोमॅटोचे झाडं. छान लालबुंद टुनटुनीत टोमॅटो याला लागलेले आहेत, त्यामुळे मी हे तोडत आहे. न फवारलेले घरच्या शेतातले अगदी ऑर्गॅनिक हे टोमॅटो आहेत. चवीला इतके छान लागतात की ताजं ताजं टोमॅटो जर तुम्ही धुवून कापलं तर अगदी मस्त लागतं. नुसतं मीठ टाकून खाल्लं तरीसुद्धा छान लागतं. पण या छान अशा लालबुंद टोमॅटोपासून, ऑर्गॅनिक टोमॅटोपासून आपण एक अशी झणझणीत रेसिपी आज पाहणार आहोत. उन्हाळा सुरू झालेला आहे, तोंडाला चव काही लागत नाही. 2-3 दिवस झालं की काहीतरी वेगळं आपल्याला खावंसं वाटतं. शिवाय ते बनवायलाही सोपं असलं पाहिजे. खूप वेळ स्वयंपाकघरात आपण दम धरू शकत नाही, कारण गरमी खूप असते. त्यामुळे संध्याकाळच्या जेवणासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी झणझणीत आणि सोपा पदार्थ जो सगळ्यांना आवडेल असा आपण आज पाहणार आहोत. टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. 8 ते 9 मस्त असे टोमॅटो मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. कढईमध्ये पाणी गरम झाल्यानंतर हे टोमॅटो त्यामध्ये घालायचे आणि झाकण ठेवून एक 10 मिनिटं मीडियम गॅसवर आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटोची साल निघायला लागली की आपण समजू शकतो टोमॅटो शिजले आहेत. एक 10 मिनिटात हे टोमॅटो अगदी परफेक्ट शिजून तयार होतात. गॅस बंद करायचा, या टोमॅटोच्या फोडी बाजूला काढून घ्यायच्या आणि थंड करून घ्यायच्या. हे जे पाणी आहे हे पाणी फेकून द्यायचं नाही, हे पाणी आपल्याला ठेवायचं आहे, नंतर आपण त्याचा उपयोग करणार आहोत. थंड झाल्यानंतर या टोमॅटोच्या फोडी मिक्सरच्या भांड्यात घालायच्या आहेत आणि त्यामध्ये घालायचं आहे एक मोठा चमचा सगळ्यात पहिल्यांदा धने, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी आपली जी मेजरिंग कप असतो किंवा मोठी वाटी असते ती अर्धी वाटी ओलं नारळ मी किसून घातलेला आहे, चिंच घातलेली आहे एक मोठ्या चमच्याचा अंदाज, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट वापरायचा आहे. आपल्या चवीनुसार आपण कमी जास्त करू शकतो आणि अर्धी वाटी पाणी घालून मस्तपैकी अशी याची प्युरी बनवून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर साधा सोपं सिंपल आपल्याला याला तडका द्यायचा आहे. अगदी थोडंसं कढईमध्ये तेल घालायचं, मोहरी घालायची, मोहरी छान अशी तडतडली की पाव चमचा मी इथं हिंग घातलेला आहे. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आणि आपण जी टोमॅटोची प्युरी मिक्सरला वाटून घेतलेली आहे ती घालायची. ऐन वेळेला तुम्हाला जर हे टोमॅटोचं सार बनवायचं असेल आणि तुमच्याकडं ओलं नारळ नसेल तर आपलं खोबरं जे आहे ते तुम्ही अर्धा एक तास पाण्यात भिजवून ठेवू शकता, ते सुद्धा वापरलं तरी चालेल. टोमॅटोची प्युरी घालायची आणि पाणी किती घालायचं ते आपल्यावर अवलंबून आहे. तुम्हाला हे भातासोबत खायचं आहे, पोळीसोबत खायचं आहे, त्यानुसार पाणी घालायचं. आपण जे टोमॅटोचं पाणी आधीच राखून ठेवलेलं आहे टोमॅटो शिजवून ते घालायचं. झाकण ठेवून 10 मिनिटं उकळून घ्यायचं. झणझणीत टोमॅटोचं सार तयार होतं. मी इथे 4 माणसांच्या प्रमाणात तुम्हाला सांगितलेलं आहे. 8 ते 9 टमाट्यामध्ये 4 माणसांसाठी अगदी परफेक्ट तयार होतं. मस्त जिरा राईस बनवून तयार आहे. गरमागरम भातावर हे वाफाळतं टोमॅटोचं सार घालायचं, अप्रतिम लागतं, तोंडाला चव आल्याशिवाय राहत नाही. उन्हाळ्यासाठी, संध्याकाळसाठी पोटाला सुद्धा हे छान जेवण आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम आहे. सगळ्यांना आवडेल असा पदार्थ आहे.
ट्राय करून नक्की बघा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.